नमस्कार मित्रांनो मित्रांनो कोणत्याही नोकरीची खरी ताकद काय असते माहिते? ना तुमचे पद, ना तुमचा पॅकेज. खरी ताकद असते ती शिकत राहण्याची आग. ज्या व्यक्तीच्या अंतरात शिकण्याची भूक जागते त्याला ना परिस्थिती थांबवू शकते, नाही लोक. आणि जर तुमच्यात ही आग जळते आहे तर कोणतीही नशीब तुमची प्रगती थांबवू शकत नाही. करिअरमध्ये दोन हजार सव्वीस कसा राहील? काही मोठा बदल होईल का नाही? आणि हा प्रश्न स्वाभाविकही आहे, कारण जसजसा एखादा वर्ष संपायला लागते तसतसा मनात उत्साह वाढू लागतो. नवीन वर्ष कोणती नवीन आशा घेऊन येईल? करिअरमध्ये काही ठोस संधी मिळेल का? नोकरी बदलेल, प्रमोशन होईल किंवा काही नवी दिशा उघडेल? वर्ष दोन हजार सव्वीसच्या नोकरीयोगांचे सर्वात सविस्तर विश्लेषण. आणि मित्रांनो, मी ही गोष्ट असेच नाही सांगत. दीर्घकाळ चार्ट विश्लेषण आणि खोल ज्योतिषीय रिसर्च केल्यानंतर मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आणला आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, बारा राशींमधील त्या आठ राशी कोणत्या आहेत ज्यांच्या करिअरमध्ये जबरदस्त बदल, जॉब चेंज, ट्रान्सफर, प्रमोशन किंवा नवीन सुरुवातीचे मजबूत योग बनत आहेत. लक्षपूर्वक ऐका, कदाचित या आठमध्ये तुमची रासही असेल. हा संपूर्ण कार्यक्रम चंद्रराशी म्हणजे जन्मराशीवर आधारित आहे. आणि शेवटी जर तुमच्या नोकरीत अडचणी येत असतील, ऑफिस पॉलिटिक्स तुमचा रस्ता अडवत असेल, तुम्ही मेहनत करता पण क्रेडिट दुसऱ्याला मिळत असेल किंवा करिअरमध्ये वारंवार ब्रेक येत असतील, तर शेवटी मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी अचूक उपाय सांगणार आहे जो तुमची करिअर प्रगती वेगवान करेल आणि नकारात्मकता दूर करेल. तो भाग नक्कीच मिस करू नका. तर चला मित्रांनो, आता जाणून घेऊया की वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये त्या कोणत्या आठ राशी आहेत ज्यांच्या नोकरी बदल, नवीन नोकरी, प्रमोशन आणि ट्रान्सफरचे तारे सर्वात जास्त चमकत आहेत. सर्वप्रथम व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, जय शिव शंभू लिहा. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नंबर एक, तुळरास. तुळ राशीवाल्यांनो, तुमच्या कुंडलीत शनी सध्या सहाव्या भावात बसले आहेत. हे तेच स्थान आहे जिथे शनी माणसाला त्याच्या करिअरमधील प्रत्येक आव्हानावर विजय मिळवण्याची सामर्थ्य देतात. कर्ज असो, रोग असो, शत्रू असो किंवा ऑफिसचे पॉलिटिक्स, येथे बसलेले शनी तुमच्या प्रत्येक अडथळ्यावर विजयाचा मार्ग उघडत आहेत. फक्त एक गोष्ट, आपल्या वाणीवर आणि धैर्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण दोन हजार सव्वीस मधील तुमचे यश थेट तुमच्या संयमित बोलण्याशी आणि पेशन्सशी संबंधित असेल. आता सर्वात खास गोष्ट, तुमच्या अकराव्या भावात शनीचा मजबूत प्रभाव आणि दहाव्या भावात कर्क राशीत प्रवेश करणारे बृहस्पती, हे दोन्ही मिळून तुम्हाला फेब्रुवारी ते जुलै दरम्यान एक मोठा करिअर मोड देऊ शकतात.
हा बदल एका दिशेत सीमित नाही. नवीन जबाबदाऱ्या, उत्तम डिझिग्नेशन, एखाद्या मोठ्या माणसाचे सपोर्ट किंवा कामात मजबूत पकड. दोन हजार सव्वीस मध्ये तूळ राशीसाठी ग्रहांची स्थिती अत्यंत अनुकूल आहे. साडेसाती आणि ढया यांचे दुष्प्रभाव दूरदूरपर्यंत नाही. हा वर्ष तुमच्यासाठी पूर्णपणे सकारात्मक ऊर्जा घेऊन येत आहे. नंबर दोन, वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाल्यांनो, तुमची ढया आता संपली आहे आणि दोन हजार सव्वीस तुमच्या करिअरसाठी खरोखरच एक स्वच्छ, उजळ आणि खुला मार्ग घेऊन येत आहे. सर्वात मोठा शुभयोग, बारा वर्षांनंतर देवगुरु बृहस्पतींचा तुमच्या भाग्यभावात प्रवेश. दुसऱ्या जूनपासून बृहस्पती नवव्या भावात उच्चस्थानी बसतील. याचा अर्थ भाग्याचा जबरदस्त उभार, धनवृद्धी, करिअरमध्ये लिफ्ट, सरकारी संधींमध्ये खास यश आणि बॉस किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नजरेत तुमची प्रतिष्ठा वाढणे. शनी पाचव्या भावात असले आणि राहू चौथ्यात थोड्या अडचणी दिल्या तरी अडचणी त्यालाच मिळतात ज्याला त्या पार करण्याची क्षमता दिलेली असते. जर तुमच्यात यशाची भूक आहे, तुम्ही थांबणारे नसाल, तर दोन हजार सव्वीस तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त उंचवर नेऊ शकते. नंबर तीन, धनुरास. धनु राशीवाल्यांनो, या वर्षात तुमच्यावर शनीची ढया सक्रिय राहणार आहे. पण हीच स्थिती तुम्हाला अधिक परिपक्व, व्यावहारिक आणि संघर्षांवर मात करणारे बनवते. राहू तिसऱ्या भावात बसलेले आहेत, जे तुम्हाला तीक्ष्ण बुद्धी, चाणाक्ष रणनीती आणि स्मार्ट वर्कची क्षमता देतात. तुमचे कम्युनिकेशन स्ट्रॉंग होईल, लोकांना प्रभावित करण्याची क्षमता वाढेल आणि तुम्ही जास्त मेहनत न करता काम योग्य पद्धतीने पूर्ण करू शकाल. आता येतो खरा टायमिंग. दोन हजार सव्वीस मध्ये सुरुवातीच्या आणि मध्य महिन्यात मोठे बदल दिसत नाही. पण जसजसे वर्ष पुढे जाईल, विशेषतः एकतीस ऑक्टोबरनंतर, धनु राशीवाल्यांनो, तुमच्या करिअरमध्ये असा बदल येऊ शकतो जो तुमची दिशा पूर्णपणे बदलून टाकेल. नवीन संधी, पदात उन्नती किंवा एखाद्या दीर्घकाळपासून अडकलेल्या कामाचे अचानक पूर्ण होणे, हे सर्व सप्टेंबर ऑक्टोबरनंतर सक्रिय होताना दिसत आहे. धनु राशीसाठी दोन हजार सव्वीस ची सुरुवात ठीक, पण शेवट अत्यंत चमकदार दिसत आहे. नंबर चार, मेष राशी. मेष राशीवाल्यांनो, तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस काही वेगळीच योजना घेऊन येत आहे. तुमच्या कुंडलीत सध्या शनी बाराव्या भावात उपस्थित आहेत. होय, साडेसातीचा कालखंड सुरू आहे. पण हाच काळ माणसाला मजबूत बनवतो, त्याच्या अंतरात निर्णय क्षमता जागवतो आणि जबाबदाऱ्या उचलण्याची क्षमता वाढवतो. आता येथे महत्वाची गोष्ट येते. दुसऱ्या जूनपासून बृहस्पतीची उच्चस्तरीय दृष्टी तुमच्या दहाव्या भावावर पडणार आहे.
म्हणजेच तुमचे मॅनेजमेंट स्किल्स कमालीचे चमकतील. तुमचे काम नोटीस केले जाईल आणि दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही जी मेहनत अखंड केली त्याचा मोठा परतावा तुम्हाला मिळू लागेल. साडेसाती घाबरवते जरूर, पण योग्य दिशेत तुम्हाला घडवतेही. जर तुम्ही जबाबदाऱ्यांपासून पळाला नाही तर दुसरा जून तुमच्या करिअरचा गेम चेंजर ठरू शकतो. आणि एक खास गोष्ट, एकतीस ऑक्टोबरनंतर आणखी एक मोठी करिअर संधी दिसत आहे. मग ते नोकरी बदलणे असो, एखाद्या मोठ्या पदाची प्राप्ती असो किंवा एखादी मोठी उपलब्धी. नंबर पाच, वृषभ राशी. आता बोलूया वृषभ राशीबद्दल आणि येथे तर कमालच दिसत आहे. वृषभ राशीमध्ये शनी तुमच्या अकराव्या भावात आहे, म्हणजेच लाभ, सपोर्ट, नेटवर्किंग आणि उपलब्धींचे घर मजबूत झाले आहे. ना साडेसाती, ना ढय्या, ना कुठला दबाव, अगदी साफ आणि मोकळा मार्ग. यात जोडा राहूचा दहाव्या घरात असणे. राहू जिथे बसतात तिथे बदल करूनच सोडतात. जर मार्च दोन हजार पंचवीस नंतर तुमच्या नोकरीत काही मूव्हमेंट झाली नसेल तर दोन हजार सव्वीस मध्ये बदल जवळजवळ निश्चित आहे आणि हा बदल फक्त बदल नसेल तर क्वालिटी बदलणारा परिवर्तन असेल. वरून जसेच बृहस्पती उच्चस्थानी बसून नवव्या भाग्यभावाला पाहतील तसे भाग्य खरोखरच तुमचे दरवाजे उघडेल. मार्च एप्रिल दोन हजार सव्वीस नंतर तुमचा आत्मविश्वास, तुमचे प्रयत्न आणि तुमचे भाग्य हे तिन्ही एकाच दिशेने एकत्र चालताना दिसतील. जर तुम्ही नवीन भूमिकेचे स्वप्न पाहत होता, प्रमोशनमध्ये अडकले होतात किंवा करिअरमध्ये एखादा ब्रेकथ्रू शोधत होता, तर वृषभ राशीवाल्यांनो, दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत घेऊन येत आहे. नंबर सहा, मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आव्हानांचे, चढउतारांचे आणि प्रयत्नांचे होते. कितीतरी वेळा तुम्ही प्लॅन केले, मेहनत केली, पण अपेक्षित परिणाम हातात आले नाही. पण आता स्थिती बदलत आहे. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीसच शनी तुमच्या नवव्या भावात मजबूतीने बसलेले असतील आणि राहू भाग्यभावातून तुम्हाला नवीन दारे उघडण्याची प्रेरणा देतील. आता येतो सर्वात महत्त्वाचा बदल, जेव्हा शनी रेवती नक्षत्रात प्रवेश करतील, जे बुधाचे नक्षत्र आहे आणि थेट तुमच्या प्रथम भावाच्या स्वामीशी जोडते. हा योग तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये ते परिणाम देईल जे मागील वर्षभर थांबत थांबतही मिळाले नव्हते. करिअरमध्ये गती, योग्य दिशेतील प्रमोशन, तुमच्या बाजूने फायदेशीर असे ट्रान्सफर किंवा व्यावसायिकांसाठी अनेक कामांचे अवसर, हे सर्व जूननंतर वेगाने चालू होताना दिसत आहेत.
मिथुन राशीवाल्यांनो, हा तुमच्या धैर्याचे बक्षीस आहे. नंबर सात, मकर राशी. आता बोलूया सातव्या राशीबद्दल, मकर राशी. मकर राशीवाल्यांनो, तुमची साडेसाती खूप आधीच संपली आहे. पण मनात बसलेली ती जुनी नकारात्मकता अजूनही तुम्हाला थांबवत आहे. आणि खरे सांगायचे तर आता ती पूर्णपणे बाहेर काढण्याची वेळ आली आहे. कारण दोन हजार सव्वीस मध्ये शनी तुमच्यासाठी अत्यंत समर्थ स्थानात राहत बुधाच्या रेवती नक्षत्रात शुभ फल देणार आहे. राहू तुमच्या दुसऱ्या भावात बसून तुमच्या वाणीमध्ये चुंबकीय आकर्षण आणणार आहेत. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनातून आणि शब्दातून नकारात्मकता दूर कराल, त्याच दिवशी तुमच्या करिअरमध्ये एक मोठे दरवाजे उघडू शकते. आता येते खरे परिवर्तन. दोन हजार सव्वीस मध्ये बृहस्पतींची सक्त होणारी चाल तुमच्या कुंडलीतील दहा, अकरा, बारा, एक, दोन, तीन आणि चार या भावांवर प्रभाव टाकणार आहे. दुसऱ्या जूनपासून एकतीस ऑक्टोबरपर्यंत बृहस्पतींची दृष्टी तुमच्या अकराव्या भावावर लाभ आणि प्रथम भावावर व्यक्तित्व पडणार आहे. म्हणजे मकर राशीसाठी या वर्षी लाभही दिसत आहे, स्वतःमध्ये बदलही दिसत आहे. पॉझिटिव्हिटी वाढेल, अध्यात्म वाढेल आणि तुमचे शिक्षण, कौशल्य आणि ज्ञान हे सर्व वरच्या दिशेने जाईल. दोन हजार सव्वीस तुम्हाला करिअरमध्ये एक मोठा टर्निंग पॉइंट देण्यासाठी तयार आहे. नंबर आठ, कुंभ राशी. आणि आता येते आठवी आणि अंतिम रास, कुंभ. कुंभ राशीवाल्यांनो, तुमची साडेसाती उतरू लागली आहे. पहिल्या भावात राहू आणि दुसऱ्या भावात शनी या दोघांच्या संयुक्त स्थितीने तुम्हाला मागील काळात बरेच काही शिकवले आहे. पण हो, त्यांच्या कारणाने ओव्हरथिंकिंग वाढले, शंका वाढल्या, मन द्विधा राहिले. कधी पाऊल पुढे तर कधी मन मागे, असे बरेच झाले. पण दोन हजार सव्वीस मध्ये चित्र बदलताना दिसत आहे. शनी रेवती नक्षत्रात तुमच्या दुसऱ्या भावात बसतील आणि बृहस्पती अकरा, बारा, एक, दोन, तीन, चार या भावातून जात तुमच्या सहाव्या घराला सक्रिय करतील. हे तेच घर आहे जिथून कर्ज, रोग आणि शत्रूंवर विजय मिळतो. जे लोक तुमच्या कामात अडथळे आणत होते, तुमची प्रगती थांबवत होते, त्यांच्यापासून आता सुटका मिळताना दिसत आहे. आणि खास गोष्ट, जर तुम्ही ट्रान्सफर इच्छित होता, दुसऱ्या शहरात किंवा राज्यात जाण्याची इच्छा होती किंवा करिअरमध्ये नवीन दिशा शोधत होतात, दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी अनुकूल काळ घेऊन येत आहे. यानंतर जेव्हा बृहस्पती तुमच्या सप्तम भावात प्रवेश करतील, तेव्हा विवाहयोगासह भागीदारी आणि व्यवसायासाठी उत्तम संधीही उघडतील. फेब्रुवारी ते मार्च पासूनच व्यापार करणाऱ्यांसाठी अत्यंत उत्तम स्थिती निर्माण होताना दिसत आहे.
शनी दुसऱ्या भावात असल्यामुळे फक्त एक सल्ला, वाणीवर नियंत्रण आणि थोडे धैर्य. कुंभ राशी दोन हजार सव्वीस तुम्हाला खूप काही जिंकवू शकते. उपाय, नोकरी आणि करिअर सुधारण्यासाठी अचूक उपाय. मित्रांनो, या होत्या त्या आठ राशी ज्या दोन हजार सव्वीस मध्ये करिअर, प्रमोशन, ट्रान्सफर किंवा मोठ्या उपलब्धींचा नवीन अध्याय उघडू शकतात. पण जर तुम्ही सतत करिअरमध्ये संघर्ष करत असाल, ऑफिस पॉलिटिक्समुळे त्रस्त असाल, मेहनतीचे परिणाम मिळत नसतील, योग्य ओळख मिळत नसेल किंवा संधी वारंवार दुसऱ्याला जात असेल, तर हे उपाय तुमचे करिअर स्थिर आणि मजबूत करण्यात मदत करतील. एक, शनी बीज मंत्र. ओम प्राम प्री प्रौं सह शनैश्चराय नमः. हे मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपा. दोन, हनुमान चालिसा. हनुमान चालिसेचे नियमित पठण करा. यामुळे मानसिक शक्ती आणि संरक्षण मिळते. तीन, चंद्र बीज मंत्र. ओम श्रम श्री श्रौं सह चंद्राय नमः. मन स्थिर आणि शांत ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, करिअर म्हणजे फक्त नोकरी नव्हे, ते आपल्या स्वप्नांकडे जाणाऱ्या प्रवासाचं नाव आहे. ग्रहांची चाल कशीही असो, नशिबाचे वळण कसेही असो, तुमच्यात मेहनतीची प्रामाणिकता, शिकण्याची भूक आणि पुढे जाण्याचे धैर्य असेल तर संपूर्ण ब्रह्मांडही तुमच्या प्रगतीत साथ देतं. दोन हजार सव्वीस हे फक्त नववर्ष नाही, हे एक नवपान आहे, नवी सुरुवात आहे. तुमच्या आयुष्याची कहाणी आणखी सुंदर करण्याची संधी आहे. या वर्षी भीतीकडे पाहू नका, तुमच्या ताकदीकडे पहा. रस्ते कितीही कठीण असले तरी तुमची मेहनत, तुमची नियत आणि तुमचा विश्वास नशिबाची प्रत्येक बंद दारं उघडू शकतात. तुम्ही चालण्याचा संकल्प करा, मंजिल स्वतः तुमच्याकडे चालत येईल. प्रत्येक दिवस हसून जगा, प्रत्येक आव्हान स्वीकारा आणि तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. दोन हजार सव्वीस तुमचं वर्ष आहे चमकण्याचं, उंच झेप घेण्याचं आणि पुढे जाण्याचं. धन्यवाद. हर हर महादेव.